पन्नास लाख रुपये किमतीचा मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जवळ बाळगणाऱ्या तीन आरोपितांना अटक. गुन्हे प्रकटीकरण शाखा कक्ष दोन वसई यांची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालय यांच्याकडून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश प्राप्त आहेत. त्याप्रमाणे गुन्हे शाखा कक्ष दोन वसई नेमणुकीतील पोलीस हवालदार जगदीश गोवारी व पोलीस हवालदार सचिन पाटील यांच्या गुप्त बातमीदाराकरवी माहिती मिळाली की दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी सेंट्रल पार्क मैदान, तुळींज, नालासोपारा पूर्व येथे तीन इसम मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार आहेत. त्याप्रमाणे युनिट कार्यालयाचे पोलीस अधिकारी व अंमलदारांच्या पथकाने सापळा रचून त्याच दिवशी रात्रीच्या वेळी तीन इसमांना ताब्यात घेऊन पंचांसमक्ष घेतलेल्या अंगझडतीत एकूण दोनशे पन्नास ग्रॅम मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ मिळून आल्याने त्यांना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपितांची नावे खालीलप्रमाणे. एक, शहाबाज हमीद शेख, वय बावीस वर्ष, राहणार रेहमतनगर, नालासोपारा पूर्व. दोन, योगेश राजू राठोड, वय बावीस वर्ष, राहणार बदामवाडी, बांद्रा पश्चिम. तीन, जाफर आसिफ शेख, वय बावीस वर्ष, राहणार बेहराम, नौपाडा, बांद्रा पूर्व. वरील नमूद आरोपित यांच्या ताब्यातून मिळून आलेल्या पन्नास लाख रुपये किमतीचा दोनशे पन्नास ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरोधात तुळींज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहा चार शून्य दोन हजार पंचवीस गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोवैज्ञानिक परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ, बावीस, एकोणतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास तुळींज पोलीस ठाणे हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री निकेत कौशिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री संदीप डोईफोडे, पोलीस उपआयुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा दोन वसई कक्षाचे पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक अजित गीते, सहाय्यक फौजदार संजय नवले, मुकेश पवार, रवींद्र पवार, मनोज मोरे, चंदन मोरे, पोलीस हवालदार प्रफुल्ल पाटील, सचिन पाटील, जगदीश गोवारी, दादा आडके, सुधीर नरळे, राहुल करपे, प्रशांत ठाकूर, दिलदार शेख, पोलीस अंमलदार अनिल साबळे, प्रतीक गोडगे, राजकुमार गायकवाड, महाराष्ट्र सुरक्षा बळ रामेश्वर केकान, अविनाश चौधरी, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर शाखा यांनी उत्कृष्टपणे पार पाडली आहे.